ज्यांनी मनसेतर्फे अनेक आंदोलनांचं नेतृत्व केलं अशा रुपाली ठोंबरे पाटील आता आपल्यासोबत फोन लाईनवरून आहेत. रुपाली, आपण बघतोय की पुण्यातल्या अनेक मुद्द्यांवर तुम्ही कायमच आक्रमकपणे मुद्दे मांडणं असेल किंवा आंदोलनामध्ये कायम तुम्ही अत्यंत सक्रियपणे वावरत असता. आत्ता झालेली हाथरसमधली घटना आणि राज्यातलंही प्रमाण काही खूप चांगलं आहे असं म्हणावं इतकं काही चांगलं नाही. या सगळ्या घटनेनंतर काय भावना निर्माण होते आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून काय काय समस्या तुम्हाला देखील जाणवतात महिला अत्याचाराबद्दल?
एक तर ही गोष्ट पुन्हा एकदा अधोरेखित झालेली आहे की महिला सुरक्षित नाही, मग ती लहान असो की मोठी असो. एक तर हाथरस मधली घटना म्हणजे मी तुम्हाला सांगते मन हेदारून टाकणारी घटना आहे की अशा पद्धतीने बलात्कार करून जर मुलीची जीभ वगैरे पाठीचा कणा वगैरे म्हणजे इतका ब्रुटल बलात्कार आपण विचार सुद्धा करू शकत नाही. परंतु ह्या घटना घडताना जी विकृती आहे ती विकृती राज्य सरकार असू द्या, मग कोणतंही असू द्या, उत्तर प्रदेश असू द्या, महाराष्ट्र असू द्या किंवा केंद्र सरकार असू दे, यांनी कडक त्याचे कायदे जे आहेत ना त्याची इम्प्लिमेंट केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, हे बलात्कार जर तुम्हाला थांबवायचे असतील तर आत्ता इन्स्टंट यांना ह्या अशा जे ब्रुटल बलात्कार आहेत ना त्यांच्यावर जागेवर त्यांना तुम्हाला शिक्षा देणं गरजेचं आहे कमीत कमी वेळेमध्ये. कारण का तुम्ही जोपर्यंत त्या बलात्कार करणाऱ्याला दहशत बसत नाही की मी हा गुन्हा केल्यावर त्याला ती भीती वाटली पाहिजे, तोपर्यंत आपली माता भगिनी सुरक्षित राहणार नाही. आपण नेहमी असं डिबेट करणार, बोलणार, सगळ्या गोष्टीतनं आपण सरकारला दोष देणार आहोत, आपण कायदे सक्षम करा म्हणणार आहोत, कितीही झालं तरी अजून दिशा कायदा महाराष्ट्रात सुद्धा लागू करण्यात आला नाहीये. म्हणजे जे वर्षभरात फास्ट ट्रॅक आपण कोर्टात म्हणतो तो सुद्धा नाहीये. त्याच्यामुळे पीडितीला न्याय मिळणं तर सोडा, ती मानसिकताच खचून जाते, ती मरते, तिच्याबरोबर तिचं कुटुंब मरतं आणि तिच्यासोबत असंख्य जे आमच्यासारख्या महिला आहेत त्या सुद्धा मरून जातात. याची दखल तिथल्या राज्यकर्त्यांनी घेणं गरजेचं आहे. मग ते मी तर अनिल देशमुख यांना विनंती करेल की तुम्ही दिशाचा अभ्यास केलेला आहे, तुम्ही त्याचं विधेयक पण मला वाटतं आणलेलं आहे, तर ते लवकरात लवकर आपल्या महाराष्ट्रात लागू करावं आणि एकही महिला बलात्कार होणार नाही याची दक्षता सगळ्यांनी घेतली पाहिजे.
अगदी धन्यवाद तुम्ही तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तृप्ती देसाई आता आपल्या सोबत आहेत.